श्रीगोंदा तालुक्यातील राज्यमार्ग सदुसष्ट मधील बेलवंडी फाटा ते श्रीगोंदा या महामार्ग दुपदरीकरणाच्या नव्याने होत असलेल्या काम अगदी निकृष्ट होत असून बेलवंडी श्रीगोंदा दरम्यान डी एल सीसाठी वापरण्यात येणारे ड्राय कॉन्क्रीट आठच दिवसात त्याला खड्डे पडून उखडल्याने या महामार्गाचे काम किती निकृष्ट दर्जाचे होत आहे याचे बघता क्षणी दर्शन घडत आहे. महत्त्वाचे म्हणजे नव्याने स्थापन झालेले M S I D C हे काम करत आहे. M S I D C हे महामंडळ रस्ते, बंदरे, विमानतळ, रेल्वे, मेट्रो, वीज प्रकल्प राबवणार आहे. राज्यातील पायाभूत सुविधांसाठी सार्वजनिक बांधकाम विभाग असताना आता M S R D C आणि M S I D C अशी दोन महामंडळे झाली आहेत. दोन हजार तेवीसला M S M S I D सीची स्थापना झाली असून राज्य मार्ग सदुसष्टमधील बेलवंडी फाटा ते श्रीगोंदा या चाळीस किलोमीटर मार्गाचे काँक्रिटीकरणाचे काम M S I D C करत आहे. रस्त्याचे काम करत असताना अंदाजपत्रकानुसार रस्ता खोदून रोलिंग करून त्यावर मुरमाचे दोन लेअरचे मजबूतीकरण करणे अपेक्षित असताना हा रस्ताच खोदला जात नसून डायरेक्ट जुन्या डांबरी रस्त्यावर मुरूम टाकून रोलिंग करण्यात येत असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. तसेच हे रोलिंग करताना मजबूती करण्यासाठी पाणी टाकावे लागते. येथे मात्र ठेकेदार पाण्याचा एक थेंबही टाकत नसल्याने हा रस्ता म्हणजे अधिकारी ठेकेदार यांचे कुरण बनल्याचे बोलले जात आहे. शासनाकडून रस्त्यावर कोट्यवधी रुपयांचा चुराडा होत असताना या रस्त्याच्या देखरेखीसाठी नेमण्यात आलेली एल एन मालविया या एजन्सीचे अभियंते कामाची पाहणी करण्याचे कष्ट घेताना दिसत नाहीत. त्यामुळे रस्ता तयार करताना कामाचा दर्जा, गुणवत्ता, क्षमता यासाठी लागणारे साहित्य कोणते, किती प्रमाणात वापरायचे याकडे साफ दुर्लक्ष होत आहे. ठेकेदार मनाला वाटेल तसे काम करत असून या एम एस आय डी सीचे अधिकारी आणि एल एन मालविया या अभियंत्यांनी संमती दिल्याशिवाय एक मीटरचेही काम हा ठेकेदार करू शकत नाही. त्यामुळे या ठेकेदारास कामाचे टेस्ट रिपोर्ट अगदी ऑफिसमध्ये बसून देण्यात येतात की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. कल्याण टोल इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड या कंपनीकडून चाळीस किमी रस्त्याचे काम कॉन्क्रिटीकरणाने होणार आहे. या रस्त्यासाठी एकशे एक्क्याण्णव कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपये निधी खर्च होणार आहे. हा रस्ता पूर्ण करत असताना ठेकेदार रस्त्याच्या कामाचा दर्जा, गुणवत्ता व क्षमता याकडे डोळेझाक करत आहे. या रस्त्यावर मुरुमऐवजी मातीचा सर्रास उपयोग होत असताना आता डी एल सी आठच दिवसात उखडले असून त्याला ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे ठेकेदाराचे बोगस काम आणि प्रशासनाचे अयोग्य नियोजन रस्त्याच्या गुणवत्तेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण करणारे आहे. एकंदरीतच या रस्त्याचे संपूर्ण काम अत्यंत निकृष्ट होत असताना कोणी यावर भाष्य करण्यास तयार नाही. कामाच्या देखभालीसाठी नेमण्यात आलेली एल एन मालविया या एजन्सीच्या अधिकाऱ्यांचे मोबाईल लोकेशन तपासून पाहण्याची गरज निर्माण झाली आहे. कारण या रस्त्याच्या कामाचा दर्जा पाहता हे अधिकारी कामावर एकही दिवस फिरकत नसल्याचे दिसून येत आहे. दरम्यान या कामाची पाहणी करण्यासाठी आज आम्ही गेलो असता राज्यमार्ग क्रमांक सदुसष्ट वर एकशे वीस किलोमीटर या ठिकाणी रस्त्याच्या खालून पाणी वाहून जाण्यासाठी नळ्या टाकून छोटे पूल केले असून हा पूल करताना केवळ एक चर खोदून पाण्याची नळी टाकून त्यावर माती मिश्रित मुरुम टाकून रस्ता बुजवण्यात आला आहे. असाच काहीसा प्रकार एकशे अठरा किलोमीटर येथील पूल करताना दिसत आहे.
येथील नळी टाकताना खाली पीसीसी केली नाही असा प्रश्न पडला आहे, कारण येथील पाण्याची नळी दगडांवर ठेवल्याचे स्पष्ट दिसत आहे. त्याचबरोबर या पुलाच्या कामासाठी वापरण्यात येणारे सिमेंट कॉन्क्रीट हाताने निघत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यामुळे या महामार्गाच्या कॉन्क्रिटीकरणाचे काम करतेवेळी अंदाजपत्रकानुसार काम करणे अपेक्षित असताना या कामात ठेकेदार सर्वच यंत्रणेला आपल्या हाताशी धरून अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम करत असल्याचे स्पष्ट होते आहे. एल एन मालविया या त्रयस्थ एजन्सीने अभियंते आपले काम करत नसल्याने जनतेचा पैसा पाण्यात जाणार असल्याने या रस्त्याचे काम शासनाने तात्काळ थांबवून या रस्त्याची सार्वजनिक गुणवत्ता तपासणी करावी व निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारावर कडक कारवाई करावी, अन्यथा हा रात्र अन्यथा हा रस्ता निकृष्ट कामामुळे काही दिवसातच मृत्यूचा सापळा बनल्याशिवाय राहणार नाही.
नमस्कार, मी अनिल बनकर, देवदैठण या ठिकाणी सामाजिक कार्य या ठिकाणी करत असतो. तर आपल्या या शिरूर श्रीगोंदा रोडसाठी गेले दोन हजार बावीसमध्ये मी या ठिकाणी चार ते पाच दिवस रस्ता मजबूतीकरण कॉन्क्रिटीकरण व्हावा यासाठी आमरण उपोषण केलं होतं. त्यानंतर आमचे खासदार साहेब सुजयदादा विखे पाटील आणि आमदार बबनदादा पाचपुते त्यावेळेस होते, आता विक्रम भैया पाचपुते आहेत. त्यांनी या रस्त्यासाठी भरीव असा मोठा निधी शंभर नव्हे दोनशे अडीचशे कोटीचा निधी या ठिकाणी उत्कृष्ट काम होण्यासाठी या ठिकाणी दिलेला आहे. परंतु रस्ता मजबूतीकरण तर वेगळंच बाजूलाच राहिलंय, पण या ठिकाणी ठेकेदाराचंच मजबूतीकरण या ठिकाणी व्हायला लागले. नवे नवे तर अशी परिस्थिती व्हायला लागली, हा निधी रस्त्यासाठी पडलाय का त्या ठेकेदाराचं घर भरण्यासाठी पडलाय, हा एक प्रश्न या ठिकाणी मोठा पडलेला आहे. कारण हा रस्ता होत असताना या रस्त्याला देखरेख करायला अधिकारीच कोणते आहेत हेच आम्हाला अजूनपर्यंत सापडाना. त्या ठिकाणी योगायोग या ठिकाणी अधिकारींचं आपल्याला नाशिक या ठिकाणी कार्यालय आहे, त्याचा पत्ता मिळाल्यानंतर आपण या ठिकाणी पाठपुरावा केला असता त्यांनी आपल्याला ड्रॉइंग देण्यात अतिशय टाळाटाळ लावलेली आहे. त्याच्यानंतर साईटवर जे सुपरवायझर आहेत, इंजिनियर आहेत, त्यांना आपण या रस्त्याचं ड्रॉइंग आणि एस्टिमेट मागितला असता तर त्यांनी सांगितलं अजून ड्रॉइंगच नाही आलं, काही पुलाची कामं निकृष्ट चाललेली आहेत त्याचंही ड्रॉइंग नाही आलं. तर म्हणलं ड्रॉइंग नाही आलं तर कामं चालू कसं काय आहेत? परंतु त्यांनी सांगितलं आम्हाला वरून साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही कामं करतोय. म्हणलं कोणत्या प्रमाणे सांगितलं ते तरी द्या आम्हाला कागदावर, ते सुद्धा या ठिकाणी आम्हाला दिलेलं नाही. त्यामुळं आम्ही स्वतः या ठिकाणी आता खाली जी एस बी त्यांनी टाकली, आता कोणत्या प्रकारची जी एस बी आम्हाला त्याचं काय आता कॅल्क्युलेशनच माहीत नाही, आणि डी एल सी पण या ठिकाणी टाकलेली आहे. आता आम्ही तर आज ती काढायचं तर विषय लांबच आहे, पण त्यांनीच काढा या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी पत्रव्यवहार केले कंपनीशी, त्यांनी आता स्वतःच या ठिकाणी ग्रेडर चालू आहे, या ग्रेडरच्या साहाय्याने हे निकृष्ट झालेलं काम या ठिकाणी काढायचं काम त्यांचं चालू आहे. म्हणजे जर हे आपण लक्ष नसतं दिलं तर आता हे एवढा बाग सुद्धा या ठिकाणी पूर्णपणे खराब आणि काही दिवसातच हा रस्ता खराब झाला असता. ठेकेदाराला आपण कंपनीला सांगितलं की बुवा रस्त्याचं काम मजबूत झालं पाहिजे, तर त्यांचं म्हणणं असं आहे की बुवा हे आमच्याकडे दहा वर्ष आहे, त्याच्यामुळे आम कसंही जरी झालं तरी आम्ही शंभर टक्के त्याची दुरुस्ती करणार आहोत. पण याचंच उदाहरण घ्या, आता नगर दौंड हायवेचं आम्ही पाहतोय, त्यावेळेसही त्या ठिकाणचे कॉन्ट्रॅक्टर या पद्धतीने सांगत होते, पण आज त्या रस्त्याची परिस्थिती जाऊन बघा, किती मोठे गुडघ्यात त्यांना खड्डे त्या ठिकाणी पडलेले आहेत. त्याच्यापेक्षा भयानक परिस्थिती या रस्त्याची होणार आहे. कारण ह्या रस्त्याचं मधुमी ज्यावेळेस आपण खाली मुरम वगैरे भरतो त्या ठिकाणी मध्ये फक्त रस्त्याचं डांबर काढलंय आणि त्याच्यावरती बेड बनवलेला आहे आणि त्याच्यावरती लगेच डीएलसी चाललेली आहे, जीएसबी टाकलेली आहे, त्याच्यानंतर डीएलसी चाललेली आहे. आता डीएलसी ही कोणत्या ग्रेडची आहे याचं सुद्धा आम्हाला कॅल्क्युलेशन माहित नाही. त्याचं कारण आम्हाला या ठिकाणी ड्रॉइंग आणि एस्टिमेट या ठिकाणी अधिकारी असेल, कंपनी असेल, त्याने टाळाटाळ करत आहे. पण टाळाटाळ करते याचा अर्थ याचं काहीतरी याच्या मागे गौड बांधायला शंभर टक्के आहे. त्याच्यामुळं माझे आमदार साहेब यांना विनंती आहे, आपण जनतेसाठी हित बघून, आपण जनतेचं हित बघून शेतकऱ्यांची आणि वाहनांची जाण्या येण्याची जी हाल पाहून आपण कोट्यवधी रुपयाचा या ठिकाणी निधी दिलेला आहे, तो अतिशय आपला पाण्यात गेला चाललेला आहे. त्याच्यामुळे आपण या कामाकडे खूप बारकाईने लक्ष देण्याची गरज आहे. हा रस्त्याने एकटा अनिल बनकर जाणार नसून या रस्त्याने या शिरूर पासून तर श्रीगोंदापर्यंत प्रत्येक गावातील या ठिकाणी माणूस जाणार आहे. त्याच्यामुळं प्रत्येक गावातील सरपंच असन, दक्ष नागरिक असन, युवक असन, या सर्वांनी या रस्त्याचं आपल्या गावामध्ये काम चालू असताना प्रत्येक ठिकाणी त्याची जी क्वालिटी आहे, क्वांटिटी आहे, ही सगळ्यांनी तपासून पाहिली पाहिजे, तरच हा रस्ता टिकणार आहे. अन्यथा हा रस्ता वर्षभराच्या पुढे टिकणार नाही. ठिकठिकाणी गुडघे ताणले खड्डे पाडणार, त्यानंतर ते छोटे छोटे पॅच काढणार, ते पॅच काढताना त्याला ज्या खटक्या राहतात त्याच्यानंतर गाडी घसरून पाडणार. कारण आता हे ठेकेदार पैसे निकृष्ट दर्जाचं काम करून निघून जाणार, त्यावेळेस आपण त्या रस्त्यावर घसरून पाडणार, आपल्या लाखो रुपयाचा निधी या ठिकाणी दवाखान्यात खर्च करावा लागणार आहे. त्याच्यामुळं आपल्या दवाखान्यात पैसे नसून जायचे तर आपण या ठिकाणी या रस्त्याचं मजबूतीकरण होत असताना, काम होत असताना अतिशय सर्वांनी लक्ष देण्याची गरज आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे खाली आपण सुरुवात करतो दोन्ही साईडचे या ठिकाणी उकरलेला आहे. आता ही ड्रॉइंग आणि एस्टिमेट नसल्यामुळे आम्हाला ती कोणती स्टेप काय ती माहित नाही, परंतु दोन्ही साईडनी त्यांनी मुरम भरला, तो पण खाली या ठिकाणी जर उकारलं तर मातीच लागणार आहे. त्याचे व्हिडिओ पण माझ्याकडे आहेत. त्या ठिकाणी आजही जेसीबीने उकारलं तर वर मातीचे, त्याच्यावर त्यांनी मुरम टाकलेला आहे. त्याच्यानंतर मध्ये जे डांबर डांबर होतं त्या डांबर त्यांनी फक्त चार बोटं जे डांबर होते ते बाजूला काढून दुसरीकडे टाकले. त्याच्यानंतर त्याच्या लगेच वरच लगेच बेडचा छोटा मुरम टाकलाय, त्याच्यामुळे त्याच्या खाली अजिबात उकरलेला नाही. मग ते उकरलेलं कागदावर दाखवलंय का नाही दाखवलंय अजून आम्हाला त्याचं ड्रॉइंग एस्टिमेट आलं त्याच्यामुळे माहित नाही, परंतु नक्कीच त्याच्यात काहीतरी भ्रष्टाचार आहे. ते सुद्धा त्या ठिकाणी याच्या खाली डीएलसी करायच्या आधी त्या संबंधित ठेकेदाराने खाली उकरावा आणि त्याच्या खालची माती काढून परत पूर्ण बेस तयार करावा आणि नंतर जीएसबी करून डीएलसी करावा, अशी त्यांना विनंती आहे. त्याचबरोबर पुलाचा विषय आहे, पुलाचं काम तर इतकं निकृष्ट चाललंय, नुसतंच मोरीची जागा उकरायची, त्यात नळ्या टाकून द्यायच्या, जसं काय आपण एखाद्या शेताच्या बांधावरती नळी पाणी काढून द्यायला टाकतो अशा पद्धतीने या रोडवरती टाकणार आहे. एकदा कॉन्क्रीट झाल्यानंतर परत पाईप टाकता येणार नाहीत, रस्ता निकृष्ट दर्जाचा होणार आहे. ज्या ठिकाणी नळ्या टाकल्या त्याच्या खालून या आठ आठ इंच नऊ नऊ इंच गॅप आहे, मग नळीच टाकायची गरज नाही, त्याच्या खालून पाणी जाऊ शकतंय. अशा प्रकारची या ठिकाणी काम चाललेलं आहे. बऱ्याच ठिकाणी खाली पुलाचं काम होताना हेडवॉलच्या खाली पीसीसी नाही काय नाही, ते हयासे पूल या ठिकाणी घसणार आहे. त्याच्यामुळं अतिशय निकृष्ट दर्जाचं काम चाललेलं आहे. याला बोलण्याचं मापच नाही, कारण या ठिकाणी जो बोलन त्याचं तोंड दाबलं जातंय, पण मी तोंड दाबून घेणार नाही, दाबणार नाही. ह्या रस्त्याचं काम उत्कृष्टच झालं पाहिजे. या तीनशे कोटीसाठी एकट्याचा जीव गेला तरी चालेल, परंतु माझी पुढची पिढी या ठिकाणी या रस्त्यावरून जाणार आहे, त्याच्यामुळे ते पिढी तरी या ठिकाणी बरबाद होणार नाही, या रस्त्यावरून पडणार नाही, त्यांना दुखापत होणार नाही, एवढी मात्र मी या ठिकाणी सर्व नागरिकांना घ्यावी देतो. पण आपण प्रत्येकाने पुलाचं काम असेल, रस्त्याचं काम असेल, या दोन्ही कामात कॉन्क्रिटीकरणाचं असेल, याच्या सगळ्यांनी तरुणांनी सहभाग घेऊन काम उत्कृष्ट दर्जाचं झालं पाहिजे, याच्याकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. निधी एकदाच पडणार आहे, पुन्हा पुन्हा पैसे भेटणार नाही या रस्त्यासाठी आपल्याला, याची सर्व नागरिकांनी आणि तरुणांनी याची काळजी घेतली पाहिजे.
आणि शेतकऱ्याचे नुकसान आहे हो. जवळजवळ आहे ना पंधरा दिवस झाले त्यांनी पाईप तोडून ठेवल्यात आणि अक्षरशः मका जळून गेली. आधीच कर्ज बाजारी शेतकरी, अजून त्याच्यात हे पीडब्ल्यू वाले, हे रस्त्यावाले, पूर्ण यांनी शेतकऱ्यांचा बाजार केलाय. फक्त शेतकऱ्यांना त्यांनी एवढं सांगणं गरजेचं राहिलं की बुवा तुम्ही आत्महत्या करा आणि त्यांनी दोरी आणून द्यावा, त्यांनीच औषध आणून द्यावा, म्हणजे शेतकरी बिनधास्त दो आत्महत्या करतील. हे काय आहे? सगळा दोन नंबर कारभार चाललाय. शेतकऱ्याचं नुकसान, शासनाचंही नुकसान आणि सगळ्याचंच नुकसान. कोण जगतंय आणि कोण डेरेदार होतंय हेच कळा ना आम्हाला. अवघड आहे. नुसतं त्यांनी खालून माती टाकली आणि मातीच्या वरती नळ्या टाकल्यात आणि तसंच कॉन्क्रीट बाजूने केलंय आणि चाललाय अनुमानी कारभार चाललाय हा सगळा. मला वाटत नाही कुठलं काम असं योग्य चाललं असेल. हा मला असं वाटतं की नगर पुन्हा हवेपासून बेलवंडी फाटा ते श्रीगोंदा रस्ता, श्रीगोंदा हा रस्ता आहे आणि याचं हे जे आहे कॉन्क्रिटीकरण असू द्या किंवा काय असू द्या, सगळं डुप्लिकेट काम चालू आहे. शेतकऱ्याचं त्यांनी प प्रत्येक ठिकाणी नुकसान केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी नळ्या तोडून टाकल्या. शेतकरी हा स्वतः आदबतोय, स्वतः पाईप आणतोय, स्वतः जोडतोय, पण कारभार हा डुप्लिकेट चालू आहे. आणि शेतकरी जर बोलायला गेला तर मग त्यांच्याच अंगलट येते, तुम्ही आमच्या पाईपलाईन रस्त्यातून पाईपलाईन नेली का? मग मला एक कळतं की यांनी हा रस्ता जो केलाय शेतकऱ्याच्या सातबाऱ्यातून केलाय, यांनी कुठल्या शेतकऱ्याला यांनी पैसे दिलेत का? सातबारा शेतकऱ्यांचं नाव केलाय का? काहीच नाही. पण शेतकऱ्यांनी मात्र पाईपलाईन नेली, म्हणजे आमच्या तुम्ही रस्त्यातून पाईपलाईन नेली, हे सगळं चुकीचं आहे. हा कारभार म्हणजे मनमानी कारभार चालू झालाय. कोण बघायला नाही, कोण बोलायला नाही, कोण म्हणायला पण नाही. आम्ही शेतकरी वर्ग आहे, काय करायचंय? आत्महत्या करायची का फाशी घ्यायची तुम्हीच सांगा. करायचं काय? आमची नुकसान भरपाई कोण देणार आहे? एक तर मालाला भाव नाही, कशालाच भाव नाही, काय चाललंय काहीच कळत नाही.
आणि पाईपलाईन तुटलेला खर्च देणार कोण? मला हे सगळ्यात मोठा प्रश्न हे शासनाला विचारायचा आहे की हा पाईपलाईनचा खर्च देणार कोण? शेतकऱ्यांनी भरायचा? शेतकऱ्यांनी आधी सातबारा अख्खा कर्ज काढून ठेवलेला आहे, कर्ज सुद्धा कोण द्यायना. आणि प्रायव्हेट याच्याकडे जर गेलं आपण काय म्हणतात सावकाराक, तर ते सावकार सुद्धा म्हणतो का तुम्ही सातबारा द्या. अहो सातबारा द्यायचा कुणाचा? पहिलाच पूर्णपणे घाण करून ठेवलेला आहे, पहिलाच पूर्ण लोड करून ठेवलाय, द्यायचा कुणाचा नाही. खर्च आमचा भर भरपाई देणार कोण? जर आमची भरपाई भेटली नाही तर आमच्याकडे आत्महत्येशिवाय कसलाच पर्याय नाही. ही शासनाला पण विनंती, आणि आमदार असू द्या खासदार असू द्या, कुठल्या नदीतून हा रस्ता चाललाय त्यांनी शेतकऱ्याची काळजी घेतली पाहिजे आणि स्वतः येऊन रस्त्यावर स्वतः उभं राहून पाहणी केली पाहिजे की आपला रस्ता हा कशा पद्धतीने चालू आहे आणि कशा नाही, शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे काय नाही. अहो तुम्ही शेतकऱ्याला जगू द्या आणि शासनाला सुद्धा जगू द्या. पीडब्ल्यू वाले असू द्या, ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलं ते मालामाल ते तिकडे आहेत, बारामतीकडले कुठले आहेत सांग, विचारलं कोणाचं कॉन्ट्रॅक्ट ते सांगतात बारामतीचे. अहो बारामतीकर आहे कोण आम्हाला तरी कळू द्या नेमकी आहे कोण. मग अजित दादा आहेत का, शरद दादा आहे का? अहो दादा आहेत, पण कुणाचं कॉन्ट्रॅक्ट आहे? या कॉन्ट्रॅक्टला काय मालक शिक्का बिक्का काय आहे का नाही? हा, आणि मी सर्वसामान्य नागरिक शेतकरी, माझा आतापर्यंत सगळा सातबारा हा मी हे केलेला आहे, कर्ज काढून बाजार झालेलो आहे. पण आता हे माझी पायपाचे नुकसान झाले, आर्थिक नुकसान झाली माझी, माझी नुकसानी जवळजवळ पाच ते दहा हजार रुपये खर्च आहे. हा द्यायचा कुठून आणि द्यायचा कुणी? इंजिनियर असू द्या, अहो अक्षरशः शेतीला दुसऱ्याच्या हातापाया पड, मी सांगतो ना, ज्याच्या पाय आईबापाच्या पाया पडायची वेळ नाही लागत ते शेजारच्या पाया पडावं लागतं, शेजारी पाणी देत नाही. इतकी बेकार अवस्था झाली, काय करायचं आम्ही?
कधीपासून तुटला आहे पाईप?
अहो हे पंधरा दिवस झाले पाईप तुटलाय, पंधरा दिवसापासून आज जोडतो उद्या जोडतो, आज जोडतो उद्या जोडतो, हे सगळं मनमानी कारभार चाललाय. आम्ही शेतकरी शेतकऱ्यांना करायचं काय आम्हाला तुम्ही सांगा. आणि हे नुकसान भरपाई माही झाली पाहिजे, मला भेटली पाहिजे. नाही जर भेटली तर मला जबाबदार, मला जर काय झालं ते पीडब्ल्यू वाले जबाबदार, माझी नुकसान मला भरपाई भेटली पाहिजे बस. आणि हे काम बी व्यवस्थित झालं पाहिजे.